तुम्ही जर कन्या राशीचे असाल तर तुम्ही हा व्हिडिओ बघायलाच हवा. तुम्हाला कधी असं वाटतं का की सगळं अगदी नीट चाललंय पण तरीही काहीतरी चुकतंय? तुम्ही खूप विचारपूर्वक निर्णय घेताय, कुठलंच काम हलकं फुलकं घेत नाहीये, पण तरीही नशिबाला जणू तुमच्या मेहनतीची दयाच येत नाहीये. एखादी छोटीशी गोष्ट तुमचं मन खचवून टाकते. अगदी अशा क्षणांना सुद्धा तुम्ही इतरांसाठी उभे राहताय, त्यांचं समाधान जपताय, पण स्वतःसाठी वेळच मिळत नाहीये. हे सगळं ऐकून जर तुम्हाला वाटत असेल की हा व्हिडिओ तुमचाच आहे तर थांबा, कारण कन्या राशीच्या बहुतेक लोकांमध्ये या समस्या आढळत आहे. पण तुम्हाला सांगते, कन्या राशीच्या जीवनात लवकरच काही बदल होणार आहेत जे तुमचं नशीबच बदलून टाकू शकतात. कन्या राशी ही पृथ्वी तत्वाची राशी आहे. तिचं अधिपत्य बुध ग्रहाकडे आहे आणि बुध हा बुद्धी, व्यवहार, निर्णय क्षमता आणि बोलण्याची शैली यांचा अधिपती आहे. कन्या राशीचे लोक हे अत्यंत नितळ विचार करणारे, काटेकोर नियोजन करणारे आणि स्वतःला कायम दुसऱ्यांच्या चांगुलपणासाठी झोकून देणारे असतात. पण त्यांची हीच गोष्ट त्यांच्या आयुष्यातली सर्वात मोठी चूकही ठरू शकते, कारण ते सतत काहीतरी सिद्ध करण्याचा प्रयत्नात असतात. स्वतःच्या भावना, इच्छा आणि गरजा बाजूला ठेवतात. सध्या जे ग्रहमान चालू आहेत, विशेषतः बुध, शनी आणि राहू यांचं मिलन, ते कन्या राशीच्या लोकांसाठी अंतर्मनाचा मोठा कस पाहणारा काळ आहे. या काळात कन्या राशीच्या लोकांना आर्थिकदृष्ट्या काहीतरी अनपेक्षित संधी निर्माण होण्याची शक्यता आहे, पण त्याचबरोबर मानसिक थकवा, जुनी नाती संपवण्याची वेळ आणि काही प्रमाणात आत्मचिंतन करण्याचा काळही आहे. पण यामुळे घाबरून जाण्याची काहीच गरज नाहीये, कारण अशा वेळी तुम्ही भक्तीचा आधार घेतला तर हा काळ अधिक सहजतेने निघून जाऊ शकतो. यासाठी कन्या राशीच्या जातकांनी दर बुधवारी गणपतीची उपासना करावी. बुध ग्रहासाठी ओम ब्राम ब्रीम ब्रौम सह बुधाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा आणि दररोज सकाळी आदित्य हृदय स्तोत्राचं वाचन करावं. हे केल्याने मानसिक स्थैर्य मिळायला मदत होते. कन्या राशीच्या लोकांसाठी ध्यान आणि प्राणायाम अत्यंत उपयोगाचे आहे, कारण ते अगदी लहान सहान गोष्टींचा देखील खूप विचार करत बसतात. त्यांच्या डोक्यात चालणाऱ्या विचारांचा प्रवाह कधीच थांबत नाही. कन्या राशीच्या लोकांनी जीवनात सातत्याने काही गोष्टी टाळायला हव्या, जसं की स्वतःला कमी लेखणं, सतत दुसऱ्यांना प्राधान्य देणं आणि पूर्ण निर्णयात असण्याचा हट्ट करणं यासारख्या गोष्टी, कारण हे सगळं शेवटी त्यांना मानसिक थकवाच देतं, दुसरं काहीच नाही.
आध्यात्मिक दृष्टिकोनाने जर पाहिलं तर या राशीचे लोक श्रीरामाच्या भक्तीला अधिक अनुकूल असतात. श्रीराम जय राम जय जय राम हा नाम जप त्यांचं अंतर्मन शांत करतो. त्याचबरोबर दत्तगुरूंची उपासना, विशेषतः गुरुवारच्या दिवशी बेलाचं झाड लावणं किंवा दत्तात्रय यांचं नामस्मरण करणं देखील गुरु शनी संबंधित बाधा कमी करू शकतं. कन्या राशीच्या लोकांनी एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमचं आयुष्य सध्या जेवढं अडचणीत आहे तेवढ्याच प्रमाणात यातून बाहेर पडण्याचं सामर्थ्य तुमच्याकडे आहे. तुम्हाला फक्त योग्य दिशेने आध्यात्मिक साधना आणि ग्रहशांतीचे उपाय सुरू करावे लागतील. घरात वडीलधाऱ्यांची सेवा, पितृऋण निवारणासाठी अमावस्येला पितरांना तर्पण आणि दर मंगळवारी हनुमान चालीसा पठण करणं हे सगळं एकत्र केल्याने कन्या राशीवर येणाऱ्या त्रासदायक योगांना सौम्य करता येऊ शकतं. तुम्ही जर बिझनेस किंवा नोकरी करत असाल तर सध्या कोणत्याही मोठ्या जोखमीचे निर्णय पुढे ढकलणं शहाणपणाचंच ठरेल. तुमची राशी ही असतेच अतिविचार करणारी, पण यातून बाहेर पडायचं असेल तर तुमचं मन भक्तीत गुंतवा, मनात श्रद्धा ठेवा आणि प्रामाणिक कर्म करत राहा. कारण कन्या राशीच्या लोकांना दैवत कधीच सोडत नाही. फक्त स्वतःवर विश्वास ठेवायला हवा. तुम्ही जर हे सगळं अंतःकरणापासून केलं तर दोन हजार पंचवीसच्या मध्यापासून तुमचं नशीब प्रखरतेने चमकायला लागू शकतं. तुम्हाला जर याबाबत आणखीन काही जाणून घ्यायचं असेल तर तुमचा प्रश्न तुम्ही कमेंटमध्ये लिहू शकता. त्याचसोबत व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच आध्यात्मिक ज्ञान, उपाय आणि संस्कृतीशी नातं सांगणारे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.